साईबाबांच्या चरणी दर्शन घेण्यासाठी आलो. या राज्यातली जनता सुखी समाधानी राहिली पाहिजे हे पण साईंच्या चरणी साकडं घातलंय. शेतकरी प्रचंड अडचणीत आहे, त्याबाबतही साकडं घातलंय आणि नवीन वर्षाचं दर्शन घेतलं. आता नवीन वर्ष नाही आहे पण म्हणायचं आता इंग्रजी काळातलं नवीन वर्ष आणि धर्मातलं नवीन वर्ष, तर दोन गफलत या.
मराठा आरक्षणाचं आता काय होईल किंवा पुन्हा करावं लागेल, काय होईल?
वाटत नाही पुन्हा आंदोलन करावं लागेल असं वाटत नाही, कारण जबाबदारी विखे पाटील साहेबांनी घेतलेली, त्यामुळे समाजाने त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे, मुख्यमंत्र्यावरती विश्वास ठेवलेला आहे की मराठवाड्याचा GR निघाला आहे आणि त्या पद्धतीनं सगळं कामकाज होईल असं त्यांच्याकडून सांगणं आहे. प्रत्येक वेळेस समाजानं 70-80 वर्ष नव्हतं विश्वास ठेवणं सुद्धा तेवढंच गरजेचं आहे, म्हणून आम्ही विश्वास ठेवला. आंदोलन करण्याची वेळ आमच्यावर येणार नाही आणि आता जर आंदोलन करायची वेळ आली तर अवघड होऊन जाईल सरकारचं, कारण मग पुन्हा गै नसती, कारण शेवटी मला समाजापेक्षा मोठं कोणी नाही. पण आज माझ्यापुढं सगळ्यात मोठा प्रश्न आत्ता एक अचानक उभा राहिला आहे. मी तिकडं अर्जंटमध्ये चाललो आहे, म्हणजे मी सगळे आता पुढचे दौरे अचानक रद्द केलेत आत्ता, आणि मी आत्ता अर्जंट पुण्याला चाललो की 1-1.5 लाख पोरांचा विषय MPSCच्या आणि जाणून बुजून त्यांना त्रास दिला जातोय, त्यांची काही चूक नसताना. हे बघा, MPSC UPSC सारखे शिक्षण हे सोपे नाहीत पत्रकार बांधवांना, कारण आपले कोणीतरी नातलग लेकराबाळ त्याच्यामध्ये आहे. ज्यावेळेस 10-10 5-5 वर्ष अभ्यास करायचा आणि थोड्याशा सरकारच्या चुकीमुळं लाखन 1.5 लाख पोरांना जर तुम्ही वाऱ्यावर सोडणार असाल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे. म्हणून मी आत्ता अर्जंटमध्ये मुख्यमंत्र्यांच्या OIDला पण बोललो, त्यांच्या मित्रांना पण बोललो आणि विखे पाटील साहेबाला सुद्धा बोललो की तुम्ही हे तातडीनं मार्ग काढा. आता विखे पाटील साहेबांनी सांगितलं की 15 ते 20 मिनिटात आम्ही मुख्यमंत्र्याशी या विषयावर बोलतोय आणि मी आता तातडीनं त्या पोरांना भेटायला चाललो, कारण त्यांची मनस्थिती भयानक झाली. त्यामुळे मी तातडीनं आता पुण्याकडे जाणार आहे. माझ्या पुढं आजचा सगळ्या जाती धर्माच्या लेकराचा शिक्षणाचा प्रश्न माझ्यासाठी मायबापा खरंच लय महत्त्वाचा आहे, म्हणून मी कुठला विचार न करता डायरेक्ट आता गाड्या तिकडे वळवण्यात आली.
पाटील, आप महानगरपालिका
मराठी उद्या दादा, शेतकरी प्रश्न महत्वाचा आहे.
दादा दादा दादा.
शेतकऱ्यांना अनेक अडचणी सामोरं जावं लागले. मध्यंतरी एक किडनी विकल्याचा प्रकार उभा झाला. त्या शेतकऱ्याला केवळ 5-7 लाख रुपये दिले गेले, मात्र लाखोचा मलिदा खाल्ला गेला. दुसरा प्रश्न असा आहे की बिबट्यांमुळे शेतकरी हैराण झालेला आहे. आता घेऊन कामगारांचं रक्षण करण्याची वेळ शेतकऱ्यांना आली आहे.
सरकारचीच जबाबदारी आहे. बिबटे आले किंवा शेतकऱ्यावर नैसर्गिक अडचणी आल्या हे सरकारचीच जबाबदारी असते, कारण एक पालक म्हणून पालकत्व या राज्यातल्या जनतेचं त्यांनी स्वीकारलेलं असतं. गोरगरिबांकडं वाघ रोखायची किंवा कुठले नैसर्गिक संकट रोखायची यंत्रणा नसती, यंत्रणा ही सरकारकडं असते आणि ते सरकारनं उपलब्ध करून द्यायची असते.
वाईट टेलिवाईट करणे.
आता शेतकऱ्याला करण्याची वेळ येते तर शेतकऱ्याकडे एक हत्यार आहे ना, आपण त्या हत्याराचा उपयोग नाही करत. जर आपल्या हत्या करायची वेळ येते, आपल्यावर किडनी विकायची वेळ येते, शेतकऱ्यापेक्षा मोठा वर्ग राज्यात नाही. त्यांनी जर ठरवलं आपला काम करणाराच आणायचा, साधा आश्रय त्यांच्याजवळ, मतदान फक्त त्यांना करायचं नाही. जो आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न सोडवीन, कर्जमुक्ती करीन त्यांना करायचं. कुणाच्या हातात आहे? शेतकऱ्यांच्या. आपल्या हातात असून सुद्धा आपण वारंवार जर त्यांनाच करत राहिलो तर मग ते पुन्हा आपल्याला अडचणी आणते.
दादा दादा दादा, मुंबईला आता महानगरपालिकेचं इलेक्शन आहे,
मतदानाशी रिलेटेड
हो, मागं घ्या मामा.
महानगरपालिकेचं इलेक्शन आहे आणि त्याच्यात उत्तर भारतीय नेते म्हणतात का इथे आता महापौर उत्तर भारतीय होणार,
राजकारण विषय नाही बाबा आपला, ते राजकारणात गुंतलं की माणूस राजकारणातच भरकटत जात आहे.
पण मराठी माणसाला कुठं न्याय भेटेल का नाही तिथं?
मग नाही, हे बघा, माझा विषय समाजासाठी, मराठ्यांसाठी लढणं, गोरगरिबांना न्याय मिळवून देणं, शेतकऱ्यांसाठी लढणं, विद्यार्थ्यांसाठी लढणं, त्याच्या जात भेद न बघणं, हे माझं कर्तव्य, ते पार पडतो. हे राजकारणाचं गेलं बेकार आहे. मी एकदाच लोकसभेला होतो ना, मी बघितलं एकाच का उगा माणूस भरकटलं की भरकटतंय कुंकडं बी त्याच्या.
दादा, तुम्ही आता म्हटले, एक मिनिट थांबा. तुम्ही आता म्हटले की जात भेद आपण बघत नाहीयेत, पण तुमच्याबद्दल जो गैरसमज केला जातोय, खास कर वंजारी समाजाबद्दलचा, काय नेमकं सांगाल? आपल्या काही लोकांसाठी आपलं भांडण आहे का फक्त पूर्ण वंजारी समाजाला वेठीस धरणार किंवा ओबीसी मराठा हा प्रकार आहे?
त्याला मी काय करू शकतो सांगा? मी वंजाऱ्याला दुखावलेलं दाखवा, माळ्याला, तेली, सुतार, लोहार, कुंभार, दलित, मुस्लिम, ख्रिश्चन, जैन, मारवाडी मला दाखवा. मी नेते सोडत नाही. मग तुम्ही नेत्याला जर जात म्हणत असताल तर ती मग चूक नाही. नेते तुमचे सुद्धा नाहीत. ओबीसीचं जर कोणचं ओबीसीच्या नेत्याने कल्याण होऊ दिलं मग, आणि मी जातीवादी असतो तर महादेव मुंडे प्रकरणात पडलोच नसतो, त्या गीतेच्या प्रकरणात मी पडलोच नसतो, संपदा मुंडेच्या प्रकरणात मी पडलोच नसतो. आणि हे फक्त मीडियात दिसलेले तुम्हाला 3-4 नाव आहेत. दिवसातून 4 तरी वंजारी समाजाचे काम मला करायला लागतात बीडमधले, 4 तरी दिवसातून म्हणतोय तुम्हाला मी, इतकी अडचण यात सोडवतो मी. आंतरवालीत त्या दारात आलेल्या माणसाला मी कोणत्या जातीचा असला तर मोकळं वापस पाठवत नाही, प्रयत्न करतो. आता जातीवादाचा तुम्ही शिक्का लावा लागेल त्याला मी काय करेल? नेता जर तुम्ही जात समजत असाल त्याला माझा दोष नाही.
पाटील, तुम्ही दिल्लीकडे उपोषणाचा देखील आपण म्हटलं होतं, काय पुढे कसं?
दिलेलं का उपोषण लावून?
दिल्लीला जाणार होते.
आपण दिल्लीला दौरा केला अधिवेशनाचा,
अधिवेशन आहे, अधिवेशन. महाराष्ट्रातले सगळे मराठी जाणार आहेत आणि देशातले पण जाणार आहेत.
सगळे दिसतील दिल्लीमध्ये.
कमून नाही दिसणार? अरे आमच्या राजानं एवढं मोठं विश्व आणि वैभव उभा केलंय देश आणि देशाच्या बाहेर सुद्धा. त्या राजांचे कुठं कुठं ध्वज फडकवले, आम्ही बघणार नाही तर कोण बघणार? अरे एक दिवस आपल्या बापासाठी, राजासाठी देऊ शकत नाहीत का आपण? चलो धन्यवाद.
दादा, रोहित पवारांनी एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल ट्विट केला आहे, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पॅड होता शिक्षकाचा स्टिकर होता, त्याच्यावर राम शिंदेचं स्टिकर लावलं गेलं.
पॅड होता, त्याच्यावर स्टिकर होता, त्याच्यावर रोहित पवारांचं, राम शिंदेचं स्टिकर लावलं.
नाही, मी नाही बघितलं. बघा त्याच्या आधीच बोलू नाही माणसानं, बघितलं नाही मी. मी बघितल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देईन. बघायच्या आधीच मग तुम्ही विचारतात, मग मला नाही राहत सुमार, मग मी लोक ठोकतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.